Guys, बघू शकता लबू. नाशी बोलते. सो गाईज, आपण बघू शकता पोचलेलो आहोत आम्ही. So hey guys, welcome back to my new vlog. I hope तुम्हाला माझा थर्ड व्लॉग खूप आवडला असेल. जर तो व्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर तोही व्लॉग नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. सो एक गुड न्यूज तुम्हाला द्यायची होती. आज जिजूच्या नवीन जागेची डील कंप्लीट झाली आहे. लवकरच तिकडे प्लॉटिंग सुरू होईल. त्यानिमित्ताने छोटीशी एक पूजा तिकडे ठेवलेली आहे. लवकर तयार होतो, भेटूयात तिकडे जाऊन. सो गाईज, जिजूंच्या नवीन जागेवरती आपण पोचलेलो आहोत. लवकरच इकडे जिजू प्लॉटिंग सुरू करणार आहे. येणाऱ्या काळात मी तुम्हाला त्याचा अपडेट देतच राहीन.
इकडनं घेणार नाही रोड आपण, समोर 1 एकरचा प्लॉट.
सो गाईज, आता माझ्या मित्राकडे आलोय, अमितकडे. इकडे काहीतरी मागवलंय, बघूयात काय मागवलंय, अनबॉक्सिंग करूयात. सो गाईज, करणनी लबुबू आणलेला आहे. बघूयात कोणता लबुबू निघतो. बघू शकता गाईज, लबुबू. ओ, कुठला लबुबू आहे हा करण? <laughs> कोणासाठी आणला पण?
अरे, हॅपीनेस.
हॅपीनेसवाला लबुबू आलेला आहे गाईज, बघू शकता. बघू की लबुबू. गाईज, लबुबू. बाय कोणासाठी करण?
अरे, कॅमेरा तिकडे फिरवतो, कोण मागवलं?
अमितनी मागवलाय लबुबू. कुणासाठी मागवला अमित? करणचं आहे का अमितचं आहे, कुणाचं आहे?
श्रेयसचं आहे, आम्हाला उघडायला लावलंय. अरे श्रेयस, तुझं तर आहे.
गाईज, बघू शकता लबुबू. आजकाल याचं खूप ट्रेंड चालू आहे सगळीकडे. लबुबू लबुबू रील्समध्ये आपण बघायला भेटतं. सो हाच तो लबुबू. सो गाईज, आता जातोय आम्ही चहा प्यायला. हे मित्रांकडे आल्यावर असंच असतं, लगे कुठे आले की चहा प्यायला जातो. मागे बघू शकता अमितचं ऑफिस, स्टुडिओ सॉरी. कुठे जातो करण आपण?
आपण जातोय लांबोटी.
लांबोटीला? बापरे, चहा प्यायला आम्ही लांबोटीला जातोय. किती किलोमीटर आहे?
मोहोळच्या अलीकडे.
मोहोळच्या अलीकडे आहे गाईज. भेटूयात तिकडे जाऊन. गाईज, बघू शकता किती मस्त क्लायमेट झालाय, पाऊस पडतोय. निघालोय आम्ही तिघ मित्र लांबोटीला चहा प्यायला.
सो गाईज, आपण बघू शकता पोचलेलो आहोत आम्ही जयशंकरला. आता कुंदाचा घेतलाय आम्ही. जस्ट प्लॅन झालता की चहा प्यायला जाऊत आणि आलोत कुठे बघा, लांबोटीला, 20 किलोमीटर लांब. सो गाईज, जस्ट लांबोटी स्पेशल कुंदाचा पिऊन झालेला आहे. आता इकडून सरळ जातोय आम्ही करण त्यांच्या फार्मवरती. सो गाईज, करणच्या फार्मवरून येऊन झोपलो होतो. आता उठलोय, फ्रेश झालोय. आता जाऊयात साईटवरती, बघूयात काय काम सुरू आहे. सो गाईज, साईटवर पोचलोय. आपण बघू शकता मागे वॉलपुट्टीचं काम सुरू झालेलं आहे. काम चालू झालेलं आहे वॉलपुट्टीचं. 4-5 दिवसातच पूर्ण होऊन जाईल. आणि करणचं पण मुरुम भरायचं काम सुरू झालेलं आहे. सो गाईज, काम सुरू आहे. आता इकडून आम्ही जातोय झुडिओला, थोडी शॉपिंग करायची होती, तिकडे जाऊन भेटूया. गाईज, वेस्ट साईडमध्ये तर काही आवडलं नाही आहे. बघूयात, आता दुसरीकडे जातोय, तिकडे काही भेटतंय का. गाईज, पॅन्टलून्स म्हणून फायनली भेटले कपडे. सो गाईज, दीदीकडे पोहोचलो आहे. बघूया दीदी काय करते. हे बघा गाईज.
श्रेयस.
व्लॉग करणारे म्हणून लगेच मेकअप करायला घेतली.
मेकअप करत नव्हते मी, फक्त पावडर लावत होते. मी आज दिवसभर खूप थकलेली.
तो मेकअपचाच भाग झाला एक.
पावडर लावणं म्हणजे मेकअपचा भाग नाहीये.
अच्छा.
असं हळू आणि तू असं कधी पण येतो, त्यामुळे आता तयारीत राहावं लागतं आम्हाला. पावडर, थोडस लिपस्टिक वगैरे लावून.
गाईज, कधी पण नाही सांगून आलेलो म्हणून तयार होत होती.
सांगून वगैरे काही नाही, shut up.
<laughs> काय केलेस अहिल्यासाठी?
तिच्यासाठी मी एव्हरग्रीन खिचडी.
वाव गाईज.
तिला सध्या बरं नाही आहे, अहिल्याला थोडीशी सर्दी झाली आहे. त्यामुळं एक कम्फर्ट फूड तिच्यासाठी मी केलं.
बट खूप मस्त लागतो हा भात, मी पण खात असतो अधूनमधून.
पवन तर मागतोच मागतो. जेव्हा जेव्हा अहिल्याचं भात करणारे सांगतो, तेव्हा तो तिच्यासाठी करच म्हणतो.
तो पण एक लहान बाळच आहे अहिल्यासारखा.
खरंच. कोण आहे? थांब, माझ्या बाळाला आंघोळ घालू दे. म्हण परत. थांब, माझ्या बाळाला दुधू पाजू दे.
थांब, माझ्या बाळाला जोजो करू दे. थांब, माझ्या बाळाला कपडे घालू दे. काय झालं? काय पाहिजे या? ऊन आलंय.
चिवतय बघा, चिवतय का कावळा आहे. सो गाईज, उद्या दिदीजींच्या घरी कोणीतरी खास व्यक्ती येणार आहे, त्याचीच तयारी मागच्या खोलीमध्ये सुरू आहे. बघूयात काय करतायत.
तुम्हाला असं ओपन करायचंय का?
हा, ओपन करायचं.
इकडे जायचं, मग एक जणांना बोलणार.
आता लाईक ते इथं बसले ना, एक माणूस येताना ओपन ते बोलवणार.
मग श्वेता, कशाची तयारी चालू आहे?
इथे तयारी, जसं तुला माहिती, दर महिन्याला आपल्याकडे काही ना काही कार्यक्रम असतो. तर ही तयारी अशी आहे की उद्या आपल्याकडं नाथ संस्थांचे जे पाचवे पीठाधिपती आहेत श्री गुरुबाबा औसेकर महाराज, ते या ठिकाणी आपल्या घरी दरवेळेला येतात राहायला. आज देखील ते, उद्या देखील ते येणार आहेत आणि गुरु करून घेतात. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त माहिती माझे सासरे किंवा अनिरुद्ध तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकतो. तर जस्ट इथं एक छोटंसं एक बैठक आपण व्यवस्था छानशी केलेली आहे आणि माहिती सांगितल्यावर तुम्हाला कळलंच की आपण इथे काय करतो. इथे फक्त पार्टिशन करायचे तो मंत्र सांगण्यासाठी. सो माहिती सासरे तुम्हाला किंवा अनिरुद्ध तुम्हाला सांगतो. असं वर दोन्ही अँगलच्या मध्ये.
दीदी जिजूला सांगतेय कसं डेकोरेशन करायचं आहे ते.
कुठला एल शेप? हा.
मग जिजू, कसली तयारी चालू आहे?
उद्या आपल्या इथे सद्गुरू गुरुवर्य गुरुबाबा महाराज औसेकर यांच्यातर्फे नवीन शिष्यांसाठी गुरुउपदेशाचा कार्यक्रम आहे. म्हणजे जे कोण गुरु करून घेणार असतो तर त्यांच्यासाठी गुरुउपदेशाचा कार्यक्रम हा दिला जातो, तर तो कार्यक्रम आहे.
म्हणजे माळ वगैरे घालतात ना?
माळ वगैरे घालण्यासाठी.
हो. कोणाशी बोलते? ए, कुणाशी बोलतेस? ग्राउंडपाशी बोलतीये. गाईज बघा, माझ्यासाठी ड्रॅगन फ्रुट्स आणले आहेत श्वेताने. अर्धे खात तर आली स्वतःच. Thank you. So guys, Maharaj आलेले आहेत बाहेर, बघूयात आपण, भेटूयात त्यांना, आशीर्वाद घेऊ त्यांचे.
गाडी बसते.
हो, बसते.
अरे वा.
सो गाईज, बर्गर मागवलाय दीदीने.
श्रेयसचं फ्रीवालं कोक आलेलं आहे आणि हे फ्रीवाला एक पिझ्झा आम्हाला मिळालेला आहे आणि बर्गर. आता मस्त रात्रीच्या 12 वाजता आम्ही याच्यावर ताव मारणार आहोत.
व्हाईट कलर मिल्क.
तू चुकीचं सांगितलं, चुकीचं सांगितलं.
ते ब्ल्यू कलर. मग ओ.
हा.
अजून घे ना.
म्हणलीच नाही की.
अजून घे, अजून घे.
क्लॅप केलीच नाही व्हेरी गुड म्हणून.
अजून घे. सो गाईज, जस्ट घरी आलोय. आता व्लॉग एडिट करायला घेईन. अहिल्याची एक रील पण अपलोड केली आहे, ती पण नक्की पहा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.